देशभरातील तसेच राज्यातील सरकारी कर्मचारी आणि शिक्षकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण ज्या पेन्शनसाठी शिक्षक आणि सरकारी कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर मोर्चे काढले त्या पेन्शनबाबत आता राज्य सरकारने जी घोषणा केलेली होती त्या घोषणेची अधिसूचना अखेर निघाली आहे आणि त्यामुळे आता त्या पेन्शनच्या अंमलबजावणीला सुरुवात होणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. खात्रीशीर पेन्शनसाठी अधिसूचना जारी. शेवटच्या बारा महिन्यातील सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के मिळणार. एकीकृत pension योजनेची म्हणजेच यू पी एसची अंमलबजावणी करण्यासाठी pension कोष नियामक व विकास प्राधिकरण म्हणजेच P F R D A याने गुरुवारी अधिसूचना जारी केली. या योजनेअंतर्गत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सेवेच्या शेवटच्या बारा महिन्यातील सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के खात्रीशीर pension मिळणार आहे. ही अधिसूचना राष्ट्रीय pension प्रणाली अंतर्गत म्हणजेच एन पी एस अंतर्गत येणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सरकारने चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या यू पी एस अधिसूचनेचे अनुसरण करते. पी एफ आर डी एने एका निवेदनात म्हटले आहे की यू पी एसशी संबंधित नियम एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होतील. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत विद्यमान सेवेत असणारे तसेच एन पी एसमध्ये येणारे कर्मचारी तसेच एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर सेवेत येणारे कर्मचारी या योजनेसाठी पात्र ठरतील. या सर्व श्रेणीतील कर्मचाऱ्यांना प्रोटीन सी आर एच्या वेबसाईटवर नामांकन व दावा अर्ज एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ऑनलाईन उपलब्ध होतील. अर्ज ऑफलाईन जमा करण्याची सुविधाही कर्मचाऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. कर्मचाऱ्या सेवेतून हटवल्यास, बडतर्फ केल्यास अथवा राजीनामा दिल्यास यू पी एस अथवा खात्रीशीर अदायगीचा पेमेंट पर्याय उपलब्ध नसेल. पूर्ण खात्रीशीर अदायगीसाठी किमान पंचवीस वर्ष सेवा होणे आवश्यक असून सेवानिवृत्तीच्या आधीच्या बारा महिन्यांतील सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्क्यांइतकी pension मिळू शकेल. या अधिसूचनेमुळे तेवीस लाख सरकारी कर्मचाऱ्यांना यू पी एस आणि एन पी एस यापैकी एका pension योजनेची निवड करण्याचा पर्याय मिळेल. एन पी एस योजना एक जानेवारी दोन हजार चार रोजी लागू करण्यात आली होती. तर भर कशी पडणार आहे पाहूया. चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने यू पी एस योजना आणण्यास मंजुरी दिली होती. जानेवारी दोन हजार चारच्या आधी लागू असलेल्या जुन्या pension योजनेत म्हणजेच ओ पी एस कर्मचाऱ्यांना शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के pension मिळत होती. ओ पी एस योजनेत पेन्शनसाठी कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कोणत्याही प्रकारची कपात होत नव्हती. मात्र यू पी एसमध्ये योगदानावर आधारित योजना असल्यामुळे पेन्शनसाठी कर्मचाऱ्यांच्या वेतनातून मूळ वेतनाच्या दहा टक्के रक्कम कपात होईल. तसेच सरकार आता त्यामध्ये साडे अठरा टक्के रकमेची भर घालेल.